धंगेकरांशी माझं बोलणं झालेलं आहे.
हा.
धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको, की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कुठलाही त्रास होता कामा नये, गुन्हेगाराला क्षमा नाही, गुन्हेगार कोणी असू द्या त्याला पाठीशी घातलं जाणार नाही.
हा. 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 हा.
ब्राह्मण सेवा संघाच्या वतीने आज समाज स्नेह पुरस्कार आज या ठिकाणी मला दिला, तो मी नम्रपणे स्वीकार केलेला आहे. खरं म्हणजे कार्यकर्त्याचा हा सन्मान आहे आणि म्हणून तळागाळामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तो मी समर्पित केलेला आहे. अतिशय समर्पित भावनेने काम केल्यानंतर अशा प्रकारचे पुरस्कार मिळतात आणि म्हणून मी यांनी ब्राह्मण सेवा संघाचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही देतो.
भाई, शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या मदतीचा स्टेटस काय आहे?
हा.
दिवाळीचा सण अगदी एक आठवड्यावर आलाय.
आणि
शेतकऱ्यांना वाऱ्यावर आमचं महायुती सरकार सोडणार नाही, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही हे मी सांगितलं होतं आणि तो शब्द आम्ही पाळलेला आहे. मुख्यमंत्री स्वतः, मी, अजितदादा आम्ही निर्णय घेतला आणि 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. दिवाळीपूर्वी त्याच्यातले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील आणि बिलकुल त्यामध्ये शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही हा जो शब्द आम्ही दिलेला आहे तो शब्द आम्ही पाळलेला आहे.
भाई, धंगेकर तुमच्या सोबत आहेत, रवींद्र धंगेकर, त्यांना काही तुम्ही समज दिले का? कारण फडणवीसांनी, देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की त्यांच्या बॉसला त्यांची कंप्लेंट करू.
मित्रपक्ष आहेत असं विसर पडलाय त्यांना.
धंगेकरांशी माझं बोलणं झालेलं आहे.
हा.
धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको,
हा. हा.
परंतु ते जे करतात ते योग्यच करतात, कारण पुण्यातल्या गुन्हेगारीविषयी ते बोलतात.
पण त्यांनी जे सांगितलं की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कुठलाही त्रास होता कामा नये, पुण्यामध्ये मुली बाळी नागरिक निर्भयपणे त्यांना फिरता आलं पाहिजे, कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे.
हा. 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 हा.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही, गुन्हेगार कोणी असू द्या त्याला पाठीशी घातलं जाणार नाही आणि पुणेकर जनतेला ज्या अपेक्षा आहे या ठिकाणी कुठल्याही गुन्हेगाराला माफ केलं जाणार नाही.
सोड बाला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.